नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आता उद्या आहे गुरुवार, तर उद्या आहे मोठी गुरूपौर्णिमा. गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्याला एक नारळाचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. आपली कोणतीही कठीण इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होण्यासाठी किंवा आपल्या जीवनातील सर्व दुःख, संकट, अडचणी दूर होण्यासाठी आपल्याला एक नारळाचा कसा उपाय करायचा आहे त्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता गुरूपौर्णिमा असल्यानिमित्ताने आपण आपल्या गुरूंची तर सेवा करतच असतो, त्याचप्रमाणे गुरूंच्या सेवेबरोबर आपल्याला काही उपाय पण करायचे आहेत ज्यामुळे आपल्या जीवनातील सर्व दुःख संकटे दूर होत असतात. आता सेवा करणे प्रत्येकाला शक्य होत नाही, त्यामुळे मग आपल्याला काय करायचं आहे की काही उपाय पण करायचे आहेत सेवा करण्याबरोबरच. बरेच जण काय करतात की स्वामींवरती विश्वास असला पाहिजे, आपण ज्या आपण कोणत्या सेवा करत असेल किंवा आपल्या गुरूंवरती विश्वास असला पाहिजे तरच आपल्याला त्या सेवेचं मग फळ मिळत असतं. आपला विश्वासच नाही आपल्या गुरूंवरती आणि आपण आपल्याला कोणीतरी सांगितले म्हणून काही सेवा करत असेल तर मग त्या सेवेला काही अर्थ उरत नाही किंवा मग आपल्याला आपल्या गुरूंची साथ मग मिळत नाही. त्यासाठी अगोदर आपल्याला आपल्या गुरूंवरती ठाम विश्वास असला पाहिजे आणि मगच आपण सेवा करायची आहे. तर त्यासाठी तुमचा गुरु कोणताही असू द्या, त्या गुरूंची सेवा मनोभावे केला तर तुमच्या ज्या पण काही इच्छा आहे तर आजच्या दिवशी नक्की पूर्ण करतात. तर आपल्याला काय करायचं आहे, आता ज्यांनी गुरुचरित्राचं पारायण चालू केलं असेल तर मग त्यांना काही सेवा करण्याची आवश्यकता नाही, कारण की आपण कोणतेही घरामध्ये वास्तुदोष असेल, विवाह दोष असेल किंवा अजून कोणते दोष असतील, पितृदोष असेल, कोणतेही दोष असतील तर आपण जर गुरुचरित्राचं पारायण केलं तर आपल्या घरातील सगळे दोष दूर होत असतात. आणि जर आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करणं शक्य झालं नसेल तर मग त्यांनी काय करायचं आहे, गुरुचरित्रामधील चौदावा आणि अठरावा अध्याय गुरुपौर्णिमेच्या दिवशी आवर्जून पठण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला आपल्या गुरूंची सेवा करण्यासाठी श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा मग एकशे आठ वेळा किंवा अकरा माळी जप करायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला तारक मंत्र म्हणायचा आहे, श्री स्वामी समर्थ नामाचा अकरा माळी जप करायचा आहे आणि आपले जे कोणते गुरु असतील त्या गुरूंना अभिषेक घालायचा आहे. त्यांना ज्या गोष्टी आवडतात त्या गोष्टी अर्पण करायच्या आहेत. म्हणजेच की दत्त महाराजांना म्हणा किंवा स्वामी महाराजांना ज्या गोष्टी आवडतात, आता त्यामध्ये येतं की पिवळ्या रंगाचे वस्त्र, पिवळं फळ म्हणा किंवा मिठाई, जे पण काय असेल तर ते तुम्ही आजच्या दिवशी अर्पण करू शकता नैवेद्य म्हणून. आणि नंतर काय करायचं आहे की ज्या कोणत्या तुमच्या इच्छा आहेत त्या इच्छा दूर होण्यासाठी प्रार्थना करायचं आहे. आणि त्यानंतरची गोष्ट म्हणजे आता यावेळेस काय करायचं आहे, पिवळ्या रंगाची फुलं तर आपण अर्पण करणारच आहोत. आता ज्या महिलांना मासिक धर्म असेल किंवा सुतक असेल त्यावेळेस हा उपाय एक करता येणार नाही.
ज्यांना नसेल त्यांनीच हा उपाय करायचा आहे. एक नारळ घ्यायचा आहे आणि लाल धागा घ्यायचा आहे आपल्याला, जो आपण कलावाचा धागा म्हणतो तो धागा घ्यायचा आहे आणि तीन पिवळी फुले घ्यायची आहेत आणि तीन अगरबत्ती घ्यायची आहेत. म्हणजेच की तीन कशासाठी घ्यायचे आहेत आपल्याला, की ब्रह्मा विष्णू महेश म्हणून तीन अगरबत्ती आपल्याला घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर मग काय करायचं आहे, तीन पिवळी फुले आपल्याला घ्यायची आहेत. तर मग ह्या ज्या सगळ्या वस्तू आहेत तर ह्या सगळ्या वस्तू घेऊन आपल्याला मंदिरामध्ये जायचं आहे किंवा मग तुम्ही मठामध्ये गेलात तरीही चालेल किंवा जिथे कुठे औदुंबराचं वृक्ष असेल तिथे पण तुम्ही जाऊ शकता. आणि तिथे गेल्यानंतर काय करायचं आहे, जात असताना एक तांब्या भरून पाणी घेऊन जायचं आहे, ज्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, त्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकायचं आहे आणि हे जे पाणी आहे तर तिथे औदुंबराच्या वृक्षाला आपल्याला अर्पण करायचं आहे. आणि जात असताना सोबतच आपल्याला एक तुपाचा दिवा घेऊन जायचा आहे, कारण की औदुंबराच्या वृक्षामध्ये साक्षात दत्त निवास असतो. म्हणून मग आपल्याला आजच्या दिवशी दत्त महाराजांची म्हणजेच की आपल्या गुरूंची सेवा करण्यास बरोबरच आपल्याला हा उपाय पण करायचा आहे. म्हणून मग तिथे गेल्यानंतर काय करायचं आहे, सगळ्यात अगोदर आपल्याला ते जे आपण पाणी घेऊन गेलं आहे पाणी अर्पण करायचं आहे, तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि औदुंबराच्या वृक्षाच्या खोडावरती डोकं टेकून दर्शन घ्यायचं आहे. आणि पूजा करून झाल्यानंतर तुमची जी कोणती इच्छा आहे त्याबद्दल सांगायचं आहे आणि नंतर त्या झाडाच्या ज्या प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आता प्रदक्षिणा घालत असताना काय करायचं आहे, आपल्याला दिवा लावून झाल्यानंतर तो नारळ जो आहे आपण घेऊन गेलेला तो नारळ आपल्याला हातामध्ये घ्यायचा आहे आणि जो आपण लाल रंगाचा धागा घेतला आहे तर तो जो धागा आहे तीन वेळा गुंडाळायचा आहे. त्यावरती थोडीशी आपल्याला खडीसाखर ठेवायची आहे आणि तीन पिवळ्या रंगाची फुलं आपल्याला त्यावरती ठेवायचं आहे. या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे की ह्या वस्तू सगळ्या तीन तीन घ्यायच्या आहेत, फक्त नारळ एक घ्यायचा आहे. आणि औदुंबर वृक्षाला आपल्याला सात प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना आपल्याला नारळ आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि एक मंत्र म्हणायचा आहे, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा असा मंत्र म्हणायचा आहे किंवा श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हटला तुम्ही तरीही चालेल. आणि हा मंत्र म्हणत आपल्याला सात प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना मध्येच थांबायचं नाही किंवा कोणाशीही बोलायचं नाही, पूर्ण प्रदक्षिणा घालून झाल्यानंतरच आपल्याला थांबायचं आहे. आणि नंतर काय करायचं आहे, औदुंबराच्या खोडावरती डोकं टेकवायचं आहे आणि आपली जी कोणती इच्छा असेल त्याबद्दल मग सांगायचं आहे. आता घरात एखाद्या व्यक्तीला संतान प्राप्त होत नाही किंवा मग कोणत्या महिलांची काही इच्छा असेल तर मग त्याबद्दल सांगायचं आहे, प्रार्थना करायचं आहे. संतान प्राप्ती होत नाही किंवा घरामध्ये पैसा टिकून राहत नाही, जे पण काय असेल ते सांगायचं आहे. आणि त्यानंतर जर मंदिरात तुम्ही गेलात तर किंवा मठात जर गेलात तर तिथे गेल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, दत्त महाराज असतील किंवा श्री स्वामी समर्थांचं मंदिर असेल तर तिथे आपल्याला आपली जी पण काही इच्छा असेल त्याबद्दल सांगायचं आहे. जी इच्छा आपण औदुंबराच्या वृक्षाजवळ सांगितली आहे तीच इच्छा आपल्याला तिथे स्वामी महाराजांना पण सांगायचं आहे. आणि तिथे बसून आपल्याला श्री स्वामी समर्थ असा एकशे आठ वेळा मंत्र म्हणायचा आहे. आजच्या दिवशी आपण दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा असा पण मंत्र आपल्याला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला घरी निघून यायचं आहे. घरी निघून येत असताना रस्त्यामध्ये कुठेही थांबायचं नाही. आणि हा उपाय मग कोण करू शकतं, तर हा उपाय घरातील कोणतीही ताई, दादा, आजी, आजोबा कोणीही हा उपाय मग करू शकते. उपाय करत असताना फक्त एवढ्याच गोष्टीची काळजी घ्यायची आहे की ज्या महिलांना मासिक धर्म असेल तर त्या महिलांना हा उपाय करता येणार नाही. यामुळे काय होईल की आपण हा उपाय केल्यामुळे आपल्या कोणतीही कठीण इच्छा पूर्ण होतील आणि आपल्या जीवनातील जे कोणते दुःख, संकट, अडचणी दूर होण्यासाठी मदत होते. म्हणून आपल्याला आजच्या दिवशी आपल्या गुरूंच्या सेवेबरोबरच हा उपाय पण आवर्जून करायचा आहे. कारण की औदुंबराच्या वृक्षाला सगळ्यात जास्त महत्त्व आहे की आपण जिथे कुठे दत्त महाराजांचा फोटो बघत असेल तर तिथे त्या फोटोच्या मागे असलेले जे औदुंबराचं वृक्ष आहे तर हे दत्ताचे पूजनीय रूप मानले जाते, कारण की त्यामध्ये दत्ततत्व जास्त प्रमाणात असते. म्हणून मग आपल्याला औदुंबराला ह्या ज्या वस्तू आहेत अर्पण करायचं आहे आणि औदुंबराला अशा पद्धतीने आपल्याला सेवा करायची आहे. त्याचप्रमाणे मग आपल्याला काय करायचं आहे की कणकेचा एक दिवा मीठ न टाकता बनवायचा आहे आणि तो जो दिवा आहे तर औदुंबर वृक्षाखाली आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. कारण की कणकेचा दिवा प्रज्वलित केल्यानंतर तो तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यामध्ये आपण कोणतेही सेवा केल्या, उपाय केला तर त्याचं फळ आपल्याला नक्की मिळत असतं. कारण की श्री गुरुदेव दत्त चा साक्षात वास असतो औदुंबराच्या वृक्षामध्ये. आणि दररोज जर आपण औदुंबराच्या प्रदक्षिणा घातल्या तर मग आपल्याला ज्या कोणते आजारपण वगैरे असेल तर ते आजारपण दूर होण्यास मदत होते किंवा मग कुष्ठरोग रोग वगैरे बरे होतात. म्हणून औदुंबराचे नियमित प्रदक्षिणा ज्यांना घालणं शक्य होत असेल त्यांनी आवर्जून घालायचे आहेत आणि दररोज एक तुपाचा दिवा लावायचा आहे, ज्यामुळे कुष्ठरोग बरा होतो आणि आपल्या घरातील जे आपण कोणत्या आजारी व्यक्तीचा आजारपण आहे ते पण बरं होण्यासाठी मदत होते. म्हणून मग आपल्याला दत्त महाराजांसोबत ह्या पण सेवा आणि उपाय आवर्जून करायचा आहे. तर आजचा व्हिडिओ हा इथे संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.